शेतकऱ्यांना न्याय नसेल तर रस्ते बंद करू असा जळजळीत इशारा देत आज प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तिरोडा तुमसर राष्ट्रीय महामार्गावर धडक दिली आणि रास्ता रोको आंदोलनाने संपूर्ण प्रशासन हादरले. माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली कर्जमाफी, वीज बिल माफी, हमीभावाच्या मुद्द्यांवर ही आक्रमक चळवळ पेटवण्यात आली. रस्त्यावर ठिय्या देत कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. ही शेतकऱ्यांची हाक आहे, आमच्या छाताडावरून जायचं असेल तरच दुर्लक्ष करा. आंदोलनामुळे तिरोडा तुमसर राष्ट्रीय महामार्गावर काही वेळसाठी वाहतूक पूर्णतः विस्कळीत झाली होती. विद्यार्थी, नोकरदार आणि प्रवासी यांना प्रचंड त्रास सहन करावा लागलाय. पण आंदोलक हटले नाही, कारण त्यांचा लढा हा पोटासाठी, शेतासाठी, जगण्यासाठी होता. त्यांच्या घोषणा रुद्र स्वरूपात आसमंत दणावत होत्या. घटनास्थळी पोलिसांचा ताफा दाखल झाला. चर्चेअंती आंदोलन शांततेत मागे घेण्यात आलं. मात्र प्रहार कार्यकर्त्यांनी सरकारला थेट आव्हान दिलंय, आता नाही तर लवकरच संप पुन्हा पेटेल, पण यावेळी रस्ते नाही, मन पेटतील. या आंदोलनाच्या निमित्ताने पुन्हा एकदा स्पष्ट झालं आहे की शेतकऱ्यांच्या प्रश्नांना दुय्यम स्थान देणाऱ्या सरकार विरोधात जनभोक्ष उफाळू लागलाय. प्रहार संघटनेनं जो इशारा दिलाय तो फक्त शब्दात नाही, तर त्यामागे जनतेचा संताप आहे. जर सरकारने वेळेत पावले उचलली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात रस्ते नव्हे राजकीय पाया हादरणार. Garja Maharashtra twenty four news करिता भंडारावरून आमचे प्रतिनिधी आकाश नंदागवळी, गोंदिया.
शेतकऱ्याची फसवेगिरी केलेली आहे. या सरकारला वठणीवर आणण्यासाठी आदरणीय बच्चूभाऊ कडूंनी वेळोवेळी आंदोलनाची भूमिका घेऊन शासनाला दिलेल्या आंदोलनाची आठवण करून देतात, परंतु हे शासन शेतकऱ्यासोबत अन्याय करत आहे. आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू असे यांनी मोठ्याने सांगितले होते, परंतु कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याच्या बाबतीत ठोस पाऊल उचलले जात नाही आहे. दिव्यांगांचा पगार ज्यांना दोन हात नाही दोन पाय नाही अशा लोकांना तुटपुंज्या मानधनावर आणि केंद्र सरकारने मागील पन्नास वर्षापासून जो दोनशे रुपये मानधन आहे त्याच्यामध्ये वाढ करावी, त्यासाठी हा एक आंदोलन आहे. शेतकऱ्याच्या विद्युतच्या बाबतीत धान उत्पादक शेतकऱ्यावर मोठा अन्याय होत आहे. आठ तासाचा परिपत्रक काढून शासन म्हणते की आम्ही शेतकऱ्यांना मोफत वीज देतो, परंतु असे सांगायला पाहिजे की आम्ही आठच तास शेतकऱ्यांना मोफत वीज देऊ अशा पद्धती आणि सोलरची लट लादून आमच्यावर एक दगड धोंडा पेलवत आहे असे शासनाची ध्येयधोरणं आहेत. आणि ज्या काही शेतकऱ्या भूमिहीन मजुरांना या पंच्याहत्तर वर्षामध्ये एकही योजनेचा लाभ नाही आहे. एखादा शेतकरी साप चावून मेला आणि भूमिहीन मजूर तर शेतकऱ्याला दोन लाखाचा विमा आहे, परंतु भूमिहीन मजुराला एकही रुपयाचा विमा नाही. हे शोकांतिका आहे. ज्या मजुराच्या भरावर शेतकरी आपला पोट भरतो किंवा देशाची धुरा चालते, अशा भूमिहीन मजुरासाठी आज या पंच्याहत्तर वर्षामध्ये योजना आहे. म्हणून या सरकारचा आम्ही मोठ्या प्रमाणात निषेध करत आहोत. आणि यानंतर जर या शासनाने को सातबारा कोरा किंवा अन्य मागण्यावर आमचा विचार केला नाही तर पाच ऑगस्टच्या नंतर मोठी रॅली काढून गावागावामध्ये चक्काजाम आंदोलन किंवा याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून किंवा मुख्यमंत्री घ साहेबाच्या घरासमोर एक लाख लोक बसवण्याचा आदरणीय बच्चूभाऊ कडूचा मानस आहे. त्यासाठी या भागातून मोठ्या संख्येने आम्ही शेतकरी जाऊन मुख्यमंत्री साहेबाच्या घराचा घेराव करू असं आम्ही आजच्या प्रसंगी सांगतो. आणि जर ह्या आंदोलनाच्या सरकारला जाग येत असेल तर त्यांनी शेतकऱ्याचा आक्रोश अंत पाहू नये, याच्यापेक्षा जास्त संख्येने शेतकरी उद्या दोन ऑक्टोबरला मुंबईला जो होणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा दिसतील किंवा मुख्यमंत्री साहेबाच्या घरात. जय हिंद, जय प्रहार, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.